तर नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय खिलार प्रेमी यूट्यूब चॅनल. मंडळी, आज आपण कवटे-महांकाळ तालुक्यामध्ये आहे आणि हनमंतराव भगवंतराव भेंडे पाटील अ, यांच्याकडे ओळं आहेत. तर तिथं आपण आज व्हिजिट दिलेली आहे. तर आज अ, सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि यूट्यूबला मुलाखत पुढच्या आठवड्यामध्ये येईल. तर अ, ह्यांच्याकडे अगोदरपासून ओळं आहेत, फक्त एवढंच होतं की सोशल मीडियावर कोणत्या ह्यांचा व्हिडिओ वगैरे नाही आहे. तर आज माहिती लागल्यावर मला मी आलो होतो आणि हनुमंत भोसले जे आहेत कुच्चीचे, त्यांनी आपल्याला इथली माहिती दिली होती. आपल्यासोबत ते पण आहेत आज. तर अ, पाहूया अधिक माहिती अ, स्वतः मालकांकडून. तर नक्की खिलार प्रेमी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामचे पेज देखील आजच फॉलो करा. अ, धन्यवाद.
ठीक आहे.
अ, तर सर नमस्ते, तुमचा पूर्ण परिचय परिचय द्या खिलार प्रेमी यूट्यूब चॅनलला.
नमस्ते, मी हनमंतराव भगवंतराव पाटील भेंडे, मुक्काम पोस्ट कवटेमंका, तालुका कवटेमंका, राहणार कवटेमंका.
हां. हां.
फोन नंबर सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पंचवीस शहात्तर.
तर सर आता मला सांगा की तुम्हाला खिलारचा नाद कधीपासून आहे किंवा पिढ्यानपिढ्या चालता आलेला आहे का कसा?
हा खिलारचा नाद आमच्या पिढ्यानपिढ्याचा आहे.
हां.
अगदी म्हणजे कायम आमच्या घरी एक खिलार गाय असायची, खोंड असायचे, बैल असायचे.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर एक बा तेरा चौदा वर्षापूर्वी मग आम्ही वळू ठेवायला सुरुवात केली.
हं.
आमच्याकडे वळूच्या मापाचे खोंड असायचे, पण ती आम्ही आमचे मामा कुचीला तिकडे त्यांच्याकडे पाठवायचं, कारण आमच्याकडे इथं काय त्याची देखभाल करण्यासाठी कोण नसायचं.
हां. हां हां हां. आणि मग आता वळू पाळायला कधी पण सुरुवात केली किंवा पहिल्यांदा वळू कोणता पाळला असं काय आठवतंय का? तर आठवत असेल तर सांगा नक्की.
हो, आठवतं. एक आत्मीच्या खाली मनूर आहे, मनूरमधून एक आणलेला होता सुरुवातीला, एक लाख एकवीस हजाराला होता आदतचा.
हां. हां. हां.
तो एक कवटे महांकाळा चॅम्पियनला झाला, तासगावला झाला, परत मिरजेला झाला आणि इचलकरंजीला पण त्याला चांगल्या प्रकारचं पारितोषिक मिळालं, म्हणजे एक नंबरचं बक्षीस मिळालं.
हां. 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 मग त्यानंतर पूर्ण आतापर्यंत वळू दावणीला एक आहेच कंटिन्यू, आणि एक सोडून दोन तीन असतात म्हणजे आदतमध्ये.
होय, कंटिन्यू आहे. होय, आता तरी म्हणजे एक एका वेळा एकेकाळी दहा वळ होते माझ्याकडे.
हां. हां.
मग हळूहळू संख्या म्हणजे कमी केली, कारण कसं त्याचा देखभालीचा खर्च आणि जर या परिसरामध्ये जर बघितलं गायींची संख्या कमी, त्याच्यामुळं आता सध्या हां
बरोबर आहे, लेबर प्रॉब्लेम. नाही हा, पण ह्या दोन वर्षात दोन तीन वर्षात असा अनुभव आहे का गाईची संख्या वाढत आहे असं, शर्यत बंदी उठल्यामुळं आहे का नाही?
हा थोडा फरक पडलेला आहे. हा फरक शर्यत बंदी उठल्यापासून गाई पालन का करण्याकडे लोकांचा कल वाढलेला आहे.
हा हा
त्याचबरोबर चांगल्या वासरांची मागणी वाढू लागलेली आहे.
हा
आणि आमचे जे बैल आहेत या बैलापासून जे वासरं तयार झालेले आहेत ती पुणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त गेलेले आहेत.
हा हा हम्म.
अगदी काल परवाच एक साडेचार महिन्याचा खोंड पंच्याहत्तर हजारला विकलेला आहे आमच्या बैलाचा. अजून एक तीन खोंड त्या मापाची आहेत आणि त्याला पण मागणी इथंच कवटेमहांकाळमध्येच होता.
तो पंच्याहत्तर हजार विकलेला कोणत्या गावात होता? का कवटे महाकाळमध्ये.
हा
तो कोणी घेतला?
तो पुण्यामध्ये घेतला, पुण्याच्या घाटासाठी घेतलेला आहे.
पुण्यामध्ये, म्हणजे ते घाटासाठी. बरोबर. आता मला माहिती द्यायची की तो जो कोसा बैल आहे तुमचा, हा तुम्ही कुठून आणला आणि आता सध्या वय किती आहे त्याचं?
हा सध्या वय त्याचं चार वर्ष आहे.
हा,
आम्ही चडचणच्या यात्रेतून आणला तो.
चडचण यात्रेतून.
हा लहान असताना आणलेला होता.
आणि गायला कधी चालू केला तुम्ही तो?
गायला त्याचा दात लावल्यानंतर केला.
आणि हां, आता त्याच्याकडून सरासरी गाय किती रेतन केलीत?
आत्ता सहा दाती येतो, तरी पण त्याच्याकडून एक शंभर ते एकशे वीस गाई गेल रेतन झालेलं आहे.
शंभर ते एकशे वीस. न कुठं बाहेर जाता, बैल बाहेर न नेता, घरीच?
बाहेर नाही, इथं जागेवरच.
तेच की बाकीच्या सारखं घ बाहेर नाही असं.
हा गा नाही.
आणि दर वगैरे काय असतं तुमचा गायींसाठी?
दर बैलाचा शंभर रुपये आणि बाहेर
हां,
बैलाला हजार.
असेल तर नाही बैलाचे हजार
बैलाचा हजार.
असं द्या. हां, बैलाचे हजार रुपये आणि बाहेरचं काय असेल चार्ज असेल ते.
आणि गाडीचे भाडे वेगळे. हा
हां, म्हणजे सरासरी कसं बाहेरचे बरेचसे बैल कोण दीड हजार घेते, कोण दोन हजार घेते, ज्या त्या परीनं.
हा, तसं होतं मग दीड हजार आम्ही.
पण तुम्ही हजार रुपये घेता.
तसं आम्ही मात्र आता सांगलीत कुपवाडमध्ये आमच्याजवळ वीस पंचवीस गायी गेलेल्या आमच्या बैलाकडून.
हां,
आम्ही तिथं जरी गेलो तरी हजार रुपयेच घेतो आणि इथं आलं तरी गाय जाग्यावर आली तरी हजार घेतो आणि फक्त गाडी भाडं तेवढे एक्स्ट्रा.
ते सांगते. हां हां हां, म्हणजे ते काय रनिंगवर जातात आहे माणसं.
हा
तर आता सध्या म्हणजे तुमच्याकडे खिलार गाय किती आहेत?
खिलार गाई तीन आहेत आमच्याकडे.
हां हां, तीन. आणि दोन मोठे वळू आणि दोन आदत खोंड आणि एक रेतचा, म्हणजे तुमच्या पट्ट्याला लागतो इकडं आरात परतला.
हा रेस आहे. हो हो.
तर आता हा जो बैल आहे मुख्य तुमच्यातला सगळ्यात जातीवंत आणि देखणा बैल आहे, तर हा बैल तुम्ही आणला कुठून आणि सरासरी त्याचा आता वय किती हे सांगा माहिती.
दोन्हीही तो हरणा आणि हा एकाच वयाचे आहेत.
हां,
हा आम्ही वाशांमधून आणलेला आहे.
वशान जत जवळचे.
वाश हा जत जवळचं वाशांमधून आणलेलं,
हां हां हां, म्हणजे लहान होता त्यावेळेस, म्हणजे तुम्ही लहान घेऊनच तयार केलेत.
लहान असतानाच आणलेलं आहे. हा लहान घेऊनच आम्ही मोठे तयार करतोय.
त्याचं कारण काय सर
त्याचं कारण म्हणजे कसं एक आपल्या सवय होते आणि शिवाय त्याची काय म्हणजे खोडी आहेत ते आपल्याला समजतात, मोठ्याचे लवकर समजत नाहीत, त्यावेळेला ते फसगत होते.
मेन? हा, समजतात मोठ्याच्या समजत नाहीत लवकर, आणि मोठे कसे जरा दगा फटका करतील, म्हणजे मारायचं वगैरे.
हा हा
बरोबर आहे. लहानला कसं आपण कसं त्यांना हँडल करेल तसं ते राहतील.
हो हो.
आता यांचं साधारण खुराक वगैरे काय असतोय, म्हणजे वळूंचा म्हणा किंवा ह्या तयार होत चालू आहे तयार करायचं आदत वासराचा ह्यांचा म्हणा.
आता खुराक तसा सर्वसाधारण सर्वांना एकसारखाच आहे की याच्यामध्ये
हां.
सर नक्की असते.
काट्याळ, मुळात गहू भुस्सा, गहू आट्टा, मक्का आणि मल्टीस्टार हे एक मल्टीव्हिटॅमिनचं टॉनिक आहे, ते रोज एक दहा मिली देतो त्यांना.
हां. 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 हम्म. हां. हां. दहा मिली.
हां,
तर आता ह्या भागात मी म्हणजे कवटे-महांकाळ, जत, तुमचं परत इकडं हे तालुका आहेत ना, ह्यात काट्याळ म्हणून एक शब्द लय ऐकलाय, हे नक्की काय असते?
काट्याळ म्हणजेच त्याला सातू म्हटलं जातं.
हां,
या भागामध्ये आम्ही काट्याळ म्हणून ओळखतो आणि त्याला त्याचं म्हणजे खरोखर जर बघितलं तर त्याला सातूच म्हटलं जातं.
काट्याळ म्हणतात. हां, म्हणजे ते काय करायचं, ब- हे करायचं. हां, मग ते कसं चारायचं? म्हणजे आपण गहू चारतोय, आटा म्हणजे द दळून चारायचं का कसं?
आम्ही ते हा दळून चारतो, दळून
दळून चारायचं. हां.
मिक्स करून
साळीसारखं असतंय ते, दळून चारतो आम्ही.
हां. हां, मिक्स त्यानं रिझल्ट येतो शंभर टक्के,
मिक्स करून चारावं लागते सगळं
रिझल्ट चांगला होतो, काटकपणा येतो, हा चमक राहते.
चमक राहते. हम्म.
घट्ट.
आणि बैलांना, बैलाचं जर समजा ओळूच असेल तर गाय वगैरेला टिकून आणि पळवायचं असलं तर त्याचं शेवटपर्यंत स्पीड राहते.
होय होय,
मेन सगळं खुराकावर आहे.
हम्म खुराकावर.
खोराक खोराक
आणि आता ह्यांना व्यायामचं कसं असते, काय व्यायाम?
व्यायामचं आम्ही चालवतो, कधी इथं थोडा अवताला आणतो, फणाला, कुळवाला, गाडीला झुकतो.
हम्म. हां हां हां. म्हणजे शेती कामं असते ते किरकोळ असते, त्याला चालत चालवत आहे.
हो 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 चालतो की, पेरणीच्या वेळा चालवतो.
हां, मुख्य म्हणजे पेरणीला किंवा पेरणीमाग कुळव चालवताना रासनी रासनी सॉरी.
हा, रासनीला चालवतो, रासनीला.
आता इकडं जरा थोडंसं एक मिनिट, आता ही दोन आदत वासरं आहेत त्यांच्याविषयी माहिती राहील ती सांगा.
हा,
हम्म
तुमचा तो अलीकडचा आहे तो कुठं चॅम्पियन झाला तो तो पण सांगा, म्हणजे तुम्ही म्हणलेला की.
तो आम्ही ख खरसुंडीच्या पौष यात्रेमधून आणला
हां,
त्यातच झाला.
तिथून, मग तिथंही त्याचा नंबर झाला एक.
तो कोणाकडं आणलेला अलीकडचा?
तो गरांडे मेजर, नंदेश्वरचे गरांडे मेजर त्यांच्याकडून आणला.
नंदेश्वरचे. हां, कुठल्या बैलाचं काय त्यांनी सांगितलेलं का नाही?
ते तिकडच्याच म्हणजे जाडर बोबला जवळचा आहे बैल,
खाल्लीकडल्या भागात माझा
हां, त्याच्या स्ट्रक्चरवरनं चेहऱ्यावरून दिसून येते थोडा.
चांगल्या बैलाचा आहे असं वासरू म्हणाले. हा हा, चांगला जातीवंत आहे
तुम्ही कुठं चॅम्पियन झाला तो आता?
तो. आता इथं आदतमध्ये जवळजवळ वीस एकवीस खोंड होती.
हां,
महाशिवरात्रीला इथं खिलार जनावरांची यात्रा असते चार पाच दिवस हा कवटे महांकाळला, आणि सांगली मार्केट कमिटीच्या मार्फत खिलार जनावरांचं प्रदर्शन होतंय प्रत्येक वर्षी, आणि त्याच्यामध्ये त्याला पहिला नंबर मिळाला.
कवट्यातच. हां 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 हां. आणि पलीकडचा आहे तो त्याला जोड लावलेला
पलीकडचा आहे तो आम्ही घेरडीसनं आणलेला आहे. घेरडीत सांगू, हा
आमच्या जवळा घेरडी, बरोबर सांगोला घेरडीतनं आणला, म्हणजे घरगुती आणला की क- व्यापाऱ्याकडून?
हा घेरडीत
या फरक नाही.
व्यापार मेटकरी म्हणून आहे तिथले, मग हा त्यांच्याकडून आणला.
हां हां, घेरडीचे त्यांच्याकडून आणला. म्हणजे क वय किती होतं त्यावेळेस का आत्ता आणलाय?
वय एक वर्ष सव्वा वर्षाचा होता तो.
तेव्हा बारकच होतं.
मग इथं आणून पण आता झाले असतील की वर्ष.
वर्ष झाले त्याला,
हां,
वर्ष झालं त्या जत्रेला, वर्ष झालं.
वर्ष झालेलं आहे.
मग आदत आहे आणखीन?
नाही, दुसरा
नाही आत्ता दात लावला त्याने.
हा आदत आहे का
हा आलं.
हा आदत आहे.
तुमचा चॅम्पियन झालेला आदत आहे?
हम्म
हा,
बरं. आणि हा तुमचा आपलं ह्याला ठेवलेला शर्यतीसाठी हरत परत इकडं वळू ठेवा किंवा गाय ठेवा, पण एक अं, पळवायसाठी ठेवतेच बैल आहे का नाही?
हा शर्यतीसाठी. हो, पारवासाठी.
नाद इकडच्या लोकांना जास्त. आता समजा जर गाय अं, इथं यायचं असेल तर अं, इथं यायचं जरा सांगा, इकडं लोकेशन तुमचं कोणतं आहे, पत्ता सांगा की.
गाय यायचं असेल तर अ, कवठे महांकाळमध्ये अ, महांकाली मंदिरापासून, अ, महांकाली मंदिराच्या समोरच दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिरापासून उत्तरेला एक किलोमीटरवर अ, आमचा मळा आहे.
हां हम्म. मळा आहे. बरं. कवटे महांकाळ जवळ महाकाली मंदिर, तिथनं एक किलोमीटर उत्तरेला.
महांकाली मंदिर उत्तरेला
हां हां. आणि इथंपर्यंत रो- यायला रोड पण आहे व्यवस्थित.
रोड आहे, रोड आहे सर्व.
हां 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 हां. चालतंय. तर तुमचं पूर्ण नाव आणखीन एकदा आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून कोणाला जर गाय असेल तर कॉन्टॅक्ट करतील.
हनमंतराव भगवंतराव पाटील भेंडे, मुक्काम पोस्ट तालुका कवटे महांकाळ, जिल्हा सांगली.
हां. हं.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पंचवीस शहात्तर.
चालतं. तर सर सर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.